एकता महिला मंच आयोजित साई होमिओपॅथी हॉस्पिटल आणि कॉलेज वैराग यांच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी आरोग्य शिबिर व मार्गदर्शन मेळावा संपन्न. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संत ज्ञानेश्वर विद्यालय भातंबरे, तालुका बार्शी येथे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या एकशे बावीसव्या जयंतीनिमित्त महिलांसाठी व मुलींसाठी व माता पालकांसाठी आरोग्य शिबिर तसेच मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महात्मा गांधी व कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान संत ज्ञानेश्वर विद्यालयाच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर अशोक अनपट यांनी साई होमिओपॅथी हॉस्पिटल आणि कॉलेज वैराग याविषयी माहिती देत महिला व मुलींना विविध आजारावर मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक निर्भया पथकाचे अभिजित घाटे बोलताना म्हणाले की, मुलींनी सोशल मीडियापासून दूर राहिले पाहिजे व आपल्या करिअरवरती लक्ष करत आपले करिअर घडवून स्वतःचे उज्ज्वल भविष्य घडवावे. तसेच कोणत्याही मुलीला कोणत्याही प्रकारची अडचण असेल किंवा तक्रार असेल तर डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधा, निर्भया पथक तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहे, असे आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिले. यावेळी आरोग्य शिबिरामध्ये एकूण दोनशे पाच महिला व मुलींची तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये महिलांची मासिक पाळी, बी पी, शुगर, थायरॉइड, संधिवात, आमवात, मधुमेह, हिमोग्लोबिन तसेच महिलांच्या व मुलींच्या विविध आजारावरती आरोग्याची तपासणी करत त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्राचार्य अशोक अनपट, अभिजित गाटे, निर्भया पथक बार्शी, हनुमंत खोकले पोलीस कॉन्स्टेबल, नीता गटकुळ महिला पोलीस कर्मचारी, डॉक्टर स्वप्नाली गंगावणे, डॉक्टर सपना मलमे, डॉक्टर वर्षा कुंभार, डॉक्टर कोमल जामदार तसेच संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय मोरे, उद्योजक बालाजी पवार, अमोल वाघमोडे तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर तसेच एकता महिला मंचच्या कोम कमल वाघमोडे, मंगल वनवे, मनीषा गाडवे, वाहिदा बागवान, मनीषा मदने, लक्ष्मी बेताळे, हमीदा पठाण, अनिता शिंदे इत्यादी सदस्या व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संत ज्ञानेश्वर विद्यालयातील शिक्षक अरविंद माळवतकर, मंगल वनवे, लहू नीळ, श्री ढाळे, पांडुरंग राऊत, अभिजित दळवी, विलास वाघमोडे यांनी परिश्रम घेतले.